नागपूर जिल्ह्यातील ऐतिहासिक व धार्मिक नगरी रामटेक येथे वैकुंठ चतुर्दशी आणि त्रिपुरी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर श्रद्धा, भक्ती आणि वैभवाचा संगम पाहायला मिळालाय. भारतीय जनसेवा मंडळ रामटेक यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 44व्या भव्य दिव्य शोभायात्रेने संपूर्ण परिसर दुमदुमून गेलाय. या भव्य शोभायात्रेत चित्रपटसृष्टीतील मान्यवरांपासून ते राजकीय व प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला. सुमारे 44 झाकी व चित्ररथांद्वारे त्रेतायुगापासून ते सध्याच्या वैज्ञानिक युगापर्यंतचा प्रवास प्रभावीपणे सादर करण्यात आला. रामटेकमधील 18 भुजा गणेश मंदिरापासून सुरुवात झालेल्या या शोभायात्रेने शहरातील विविध प्रमुख चौकांची परिक्रमा केली आणि आदर्श विद्यालयाच्या मैदानात समारोप केला.
वैकुंठ चतुर्दशीच्या शुभमुहूर्तावर रामटेक नगरी भक्तिभावाने उजळली होती. भारतीय जनसेवा मंडळ रामटेक तर्फे आयोजित त्रिपुरी पौर्णिमा वैकुंठ चतुर्दशीची 44वी भव्य शोभायात्रा अत्यंत दिमाखात पार पडली. या शोभायात्रेत 44 आकर्षक झाक्या आणि चित्ररथ सहभागी झाले होते. त्यात त्रेतायुग, द्वापरयुग, स्वातंत्र्यकालीन भारत आणि आधुनिक वैज्ञानिक भारताचे दर्शन घडविण्यात आले. शोभायात्रेच्या मार्गावर हजारो भाविकांनी जयघोष करत सहभागी झाक्यांचे स्वागत केले. या मिरवणुकीचा प्रारंभ 18 भुजा गणेश मंदिरांपासून झाला आणि मार्गक्रमण करत कालंका मंदिर, शीतला माता मंदिर, शास्त्री चौक, बस स्टॉप, गांधी चौक, लंबे हनुमान या ठिकाणांवरून जात आदर्श महाविद्यालयाच्या पटांगणावर समारोप झाला. समारोप प्रसंगी विविध देखावे आणि चित्ररथांना पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण होते टीव्ही अभिनेता गजेंद्र चौहान, ज्यांनी महाभारतात युधिष्ठिरची भूमिका साकारली. कार्यक्रमाला खासदार श्यामकुमार बर्वे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी, माजी अर्थमंत्री राजेंद्र मुळक, पर्यटक मित्र चंद्रपाल चौकशी आणि ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार हे मान्यवर उपस्थित होते. या धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सवाने रामटेक नगरीत भक्तीचा महासागर साकारला.
यहाँ पे फिल्म इंस्टीट्यूट खोलने की तैयारी हो रही है, फिल्म सिटी खोलने की तैयारी हो रही है। बहुत अच्छा सब्जेक्ट है, क्योंकि मुझे लगता है कि हर भारतीय के अंदर एक कलाकार छुपा हुआ है। और कलाकार का अर्थ मेरी भाषा में, मेरी परिभाषा जो है उसमें कुछ ऐसा है, लोग इसको जोड़ते हैं कला और कार, ऐसा नहीं है। कलाकार का अर्थ होता है जो आने वाले कल को आकार दे सकता है, वो कलाकार कहलाता है। वो किसी भी रूप में हो, कोई बिजनेसमैन हो, कोई फार्मासिस्ट हो, कोई दुकान वाला हो, कोई और धंधा करता हो, वो अगर देश की दशा और दिशा बदल सकता है, अपने समाज की दशा और दिशा बदल सकता है, तो वो कलाकार है। इसलिए कलाकार होना, मैंने कहा था आपसे, बड़े सौभाग्य की बात होती है। और ये सब कार्य जो है ये प्रभु श्री राम की कृपा के बगैर हो नहीं सकता।
तो मैं जायसवाल साहब से निवेदन करूंगा कि जब भी आपका ये विचार आगे बढ़े तो मैं अपना सहयोग उसके 100% देने के लिए तैयार हूं।
आजची शोभायात्रा ही रामटेकचं शान आहे. दिवाळीनंतर जर खरी दिवाळी रामटेकला साजरी होत असेल तर ती शोभायात्रा म्हणूनच दिवाळी साजरी होते. आज प्रत्येकाच्या घरी कुणाच्या घरी जावई आला आहे, कुणाकडे ताई आली आहे, कुणाकडं मामा आला आहे आणि पूर्ण गाव गजबजला आहे. प्रत्येक घराच्या समोर रांगोळी आहे आणि सगळेजण मनापासून शोभायात्रेचं अभिनंदन करत आहेत आणि शोभायात्रेसाठी शुभेच्छा देत आहेत. आज 44वं वर्ष आणि या 44व्या वर्षी जे कोणी आम्हाला साथ देतात, मग शोभायात्रा कमिटी असो आणि बाकी सगळ्यांच्या मनापासून खूप खूप त्या सगळ्यांचे आभार आणि संपूर्ण रामटेकवासियांचेही आभार.
आणि रामटेक हे ऐतिहासिक नगर आहे. या ठिकाणी 45 वर्षापासून भव्य शोभायात्रा सजीव झाकी निघतात आणि पौराणिक आणि सामाजिक तत्वावर झाकी निघतात. म्हणून या रामटेकच्या सर्व लोकांचे या ठिकाणी सर्व सहकार्य आहे. आमचे ज्ञानीदासजी महाराज, कैलासपुरी महाराज, कुरकुटे महाराज आणि मनु महाराज सर्व साधू संतांच्या आशीर्वादानं या ठिकाणी शोभायात्राचं भव्य आणि दिव्य सर्व नागरिकांनी आपले रंगोली काढले, घरी घरी समोर मोठे दिवे लावले, दिव्याने सजवले. असे पद्धतीच्या ह्या भव्य आणि दिव्य शोभायात्रा कुठे विदर्भात आणि महाराष्ट्रात होत नाही. एवढा मोठा शोभायात्राला या ठिकाणी सर्वांना मी शुभेच्छा देतो. असाच समोर सुद्धा शोभायात्रा सफल व्हावी.
आज त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्ताने चंद्रपाल चोकसे संस्थापक रामधाम तीर्थ यांच्या सहयोगाने नरसिंह अवतार या झाकीचे आज रामटेक येथे आगमन झालेले आहे. 2001 पासून रामधाम तीर्थ संस्थापक श्री चंद्रपाल चोकसे आपल्या झाकीच्या माध्यमातून कलेचं प्रदर्शन रामधाम नटराज कलावंत ग्रुप करत आहे. हे आम्ही जे कलावंत आहो या कलावंतांना श्री चंद्रपालजी चोकसे नेहमी सहयोग करतात आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या कलेला वाव मिळत आहे. येणाऱ्या त्रिपुरी पौर्णिमेच्या समस्त रामटेक नगरवासियांना रामधाम तीर्थ मंसरतर्फे हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.